हॅलो फ्रेंड्स, मी कोमल स्वागत करत आहे आपलं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर आज आहे भोगी. सर्वात पहिल्यांदा भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या आहे बघा makar sankranti. तर आज भोगीसाठी जी काही भोगीची भाजी असते ते बघा सगळीकडेच बनवतात. आम्ही पण आता बनवायची आहे आम्हाला. त्याच्यासाठी मम्मीने रात्री भाज्या वगैरे सगळ्या आणून ठेवल्यात, पण त्याच्यामध्ये ॲड करण्यासाठी तीळ आणि जी काही भोगीची भाजी असते बघा, चाकवतची भाजी बहुतेक I think, हां चाकवतचीच असते ती, मला आत्ता जाऊन आणायची. तर चला पहिलं मी ती भाजी वगैरे आणते आणि तुम्हाला दाखवते आम्ही भोगीची भाजी कशी बनवतो ते. तर कंटिन्यू करा तुम्ही. तर इथे बघा भाकरी करण्यासाठी पीठ पाहिजे होतं. आज बाजरीचं करतात ना भाकरी, मग त्याच्यासाठी मी गिरणीमध्ये गेले होते आणि तिथेच खण वगैरे पण भरपूर आज विकायला आलेलं होतं. मला खरं तर चाकवतची भाजी पाहिजे होती.
भाजी घेण्यासाठी आले पण भाजी काही कुठे भेटली नाही बघा.
सर्व भाज्या आणलेल्या होत्या पण ती भेटत नव्हती.
सगळे बोलतायत कालच संपली भाजी, आज नाही राहिली. तर बघू आता बाकीच्या भाज्या घेतल्यात, चला पुढे बघू.
नंतर इथे गिरणीमध्ये पीठ ठेवलं बघा. म्हटलं पीठ ठेवून भाजी दुसऱ्या ठिकाणी बघता येईल. फायनली मला नंतर भाजी भेटली एका ठिकाणी आणि पीठ पण मी घरी घेऊन आले नंतर. हे बघा या भोगीची भाजी जी असते त्याच्यासाठी लागणाऱ्या सर्व भाज्या इथे कट केलेल्या होत्या. आणि नंतर बघा मग त्या सर्व मिक्स भाज्या करून कुकरमध्ये लावल्या आणि त्याच्यामध्ये ते चाकवतची भाजी पण मिक्स केली. इथे बघा त्या सर्व भाज्या चांगल्या प्रकारे शिजवून घेतल्या आणि थोड्याशा मॅश केल्या त्या. नंतर सर्व मसाले वगैरे मिक्स करून त्या भाजीला फोडणी दिली. खूप मस्त भाजी होती आणि बाजरीची भाकरीसोबत असले ना तर खूप छान लागते टेस्टला. मला तर खूप आवडते ही भाजी. तर बघा अशा प्रकारे भाजी झालेली होती. आणि नंतर आता राहिलेल्या होत्या भाकरी. भाकरी मम्मी बनवत होत्या, भाजी फोडणी दिलेली होती ते त्याच्यामध्ये नंतर तीळ वगैरे सगळं काय काय जे लागतं ते टाकतात बघा त्या भाजीमध्ये. खूप मस्त होते भाजी. भाजी फोडणी टाकली आणि नंतर मी आणि राणी गेलो खण आणण्यासाठी गेलो. तर इथे बघा खण घेत होतो. आम्हाला तिघींचे खण घ्यायचे होते, माझे, मम्मीचे आणि राणीचे. मग तेच आम्ही खण वगैरे निवडून घेतले. त्याच्यामध्ये तिघींचे प्रत्येकी 5 असे तिघींचे 15 खण घेतलेत बघा इथे. आणि बाकीचं साहित्य पण घ्यायचं होतं, त्याच्यामध्ये टाकण्यासाठी ते वाणच बोलतात ना त्याला, हां तेच घ्यायचं होतं. मग त्याच्यासाठी आम्हाला पुढं पण जायचं होतं, मग तिथून ते घेतलं.
बऱ्याच ठिकाणी विकायला बसला असल्यामुळे तिथे एवढीशी काही गर्दी नव्हती, कारण आम्ही जिथे घेत होतो तिथे साईडला पण भरपूर लाईनीच खण विकायला बसलेले होते. मग आम्ही तिथे घेतले. नंतर पुढे गेलो, मुलींना बांगड्या वगैरे बघितल्या. आम्हाला पण ते चुडे वगैरे लागतात ना, ते घेतले आमच्यासाठी, तिघींना पण घेतले. आणि मुलींना बांगड्या तर त्यांना खूप आहेत. परत गोट पाहिले, त्यांना गोट घेतले. इथे बघा मेहंदी काढायची होती, आम्ही तर मेहंदीच काढली नव्हती. जेवण वगैरे केलं, कालच काढतात पण आम्ही काढलीच नाही. तर बघा आज काढणार आहे आत्ता. आणि
तर बघा आत्ता आमचं जेवण वगैरे झालं आणि आता दुपारचे वाजलेत किती, 1-1:30 वाजलेत. आणि आता बसलोय आम्ही, यांना काढायची आता मेहंदी. बघा नाही कोणाला काढायची, कुठे जायचं मेहंदी काढून?
फिरायला.
तर बघा आता यांना मेहंदी काढते, मला पण काढायची. मी तर काल काही मेहंदीच काढली नाही. तर बघा आता मी पण आत्ताच काढते, दुपारीच काढते, परत संध्याकाळी तर काही वेळच भेटत नाही मेहंदी काढायला. आणि वेळ पण खूप होतो, रात्रीचं लेट झालं ना 10च्या पुढे तर नंतर मग काही नकोच वाटतं.
उद्या काय दसरा
त्याच्यामुळे अरे वेडी, उद्या संक्रांत आहे, दसरा आहे का, makar sankranti.
संध्याकाळी आपण काढतो.
तर बघा आता काढून घेते, मुलींना पण काढते, मी पण काढते. तर बघा तुम्हाला मेहंदी मी कशी काढते, कशी काढली ते उद्याच्या व्हिडिओमध्येच आता बघायला भेटेल. तर उद्याचा व्हिडिओ पण आपला खूप छान येणार आहे मकर संक्रांतीचा, तर तो पण पाहायला नक्की विसरू नका. आणि हा पण व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये सांगा माझा हा व्हिडिओ कसा वाटला. तर बाय.